नमस्कार, माझं नाव सागर लक्ष्मण पाटील, कृषी सहाय्यक आणि माझे सहकारी राजू चव्हाण हेही कृषी सहाय्यक. आज महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत तालुका कृषी विभाग वाडा याच्या अंतर्गत आत्मा अंतर्गत आज आपण वाडा तालुक्यामध्ये रानभाज्या महोत्सव हा साजरा केला. यामध्ये आपण आपल्या वाडा तालुक्यातील ज्या ज्या पावसाळ्यामध्ये रानभाज्या येतात त्या रानभाज्यांचं आपण प्रदर्शन मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या रानभाज्यांचं महोत्सवामध्ये आपण व्यवस्थित माहिती दिलेली आहे, शेतकऱ्यांना त्याची माहिती पुस्तकं दिलेली आहे. शेतकऱ्यांना त्याच्या आहारातील महत्त्व इतरांना जे माहिती नाही ते आपण त्यांना समजून दिलेलं आहे. आपल्या वाडा तालुक्यात साधारणतः 30 ते 35 प्रकारच्या रानभाज्या येतात, परंतु काही जणांना ते सर्वांना माहीत नसतं. म्हणून या रानभाज्या महोत्सवाच्या वेळी आपण ते सर्व प्रदर्शनात ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि सर्वांना त्याची ओळख व्हावी, त्याचं आरोग्यावर होणारे परिणाम म्हणजे आरोग्यासाठी किती लाभदायक आहेत ते त्यांना समजून देण्यासाठी आपण हे रानभाज्या महोत्सव करत असतो. सध्याच्या धकाधकीच्या जगामध्ये आणि जीवनामध्ये आपल्याला विविध रोग होत असतात. बीपीचा त्रास आहे, मधुमेहाचा त्रास आहे, मूतखड्याचा त्रास आहे. तर आपण या रानभाज्या जर खाल्ल्या तर त्याचा प्रत्येकाचा एक वेगळा औषधी गुणधर्म आहे. तो जर खाल्ला तर आपण त्या रोगाचे आपण निदान करू शकतो आणि त्या रोगापासून आपण बऱ्यापैकी मुक्त होऊ शकतो. निसर्गतः मुक्त होण्याचा हा मार्ग म्हणजे रानभाज्या महोत्सव. आपण आपल्या जेवणामध्ये सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि जेवणामध्ये त्याचा वापर करून आपण सर्व रोगमुक्त होऊया, हा असं मी आव्हान करतो या वेळेला. धन्यवाद. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार प्रेक्षक हो, आज वाडा तालुका कृषी विभागाच्या वतीने वाडा पंचायत समिती हॉल येथे रानभाज्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. शेतकरी आपल्यासोबत आहेत. ताई, तुमचं नाव सांगा आणि आम्हाला या रानभाज्यांविषयी माहिती द्या.
माझे नाव संजना संदीप सांबरे, राहणार करंजपाडा हमरापूर. ही माठाची भाजी आहे, ही पावसाळ्यामध्येच निघते. ही जेव्हा आपले पावसामध्येच निघते, इतर वेळेस नाही निघत. आणि हे कंटोले आहेत, ही पण कंटोले आपले जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हाच असतात, इतर वेळेस कधी कंटोले भेटत नाही. आणि हे आपले याचे आलूचे पानं आहेत आणि ते
बोला, बोला.
आणि हे हे आहे, ही माटाची भाजी आहे. आणि हे ते आहे ते हे करडू आहे, ते आपले शरीरासाठी एकदम चांगले असते. हां, आरोग्यदायक असते आणि ते शरीरासाठी एकदम फायदेशीर असते.
माझं नाव मनीषा पाटील आहे. मी सिद्धी महिला बचत गट गारगाव येथून आलेले आहे आणि या रानभाज्या महोत्सवातून मी काही भाज्या विक्रीसाठी पण आणलेल्या आहे आणि काही भाज्या मी प्रदर्शनासाठी पण आणलेल्या आहेत. मी गेल्या 2-3 वर्ष याच्यामध्ये सहभागी होते. आम्हाला माहिती असते रानभाज्यामध्ये, कारण आम्ही जंगलामध्ये राहतो, पण ही माहिती दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे प्रयत्न चालू आहेत. या प्रदर्शनामधून हे दुसऱ्यांना आम्ही सांगू शकतो ह्या भाज्यांचं महत्त्व काय आहे म्हणून.
मला एक एक भाजीचं नाव सांगा.
नाव सांग.
हे काय आहे?
ही भाजी करडू आहे. याच्याने मूतखड्याचा जो त्रास असतो तो कमी होतो आणि मुलांना काही गोष्टीमध्ये खाण्यामध्ये जर तशी भाजी खात नाही, मग त्याच्यासाठी याचा पराठा, वेगवेगळे प्रकार करून पण आपण खाऊ घालू शकतो. आणि ह्या भाजीचे नाव पेंढरं आहेत. ही उकडून आणि याची भाजी केली जाते. जर मुलांना आता नवीन पद्धतीने खायची असली तर आम्ही याचं भरीत करून सुद्धा खाऊ घालतो. या भाजीचं नाव मोखा आहे. ह्यो चांगला करून संधिवाताच्या माणसाला उपयोगात येतो. या भाजीने संधिवाताचा, गुडघेदुखींचा त्रास कमी होतो. या भाजीचे नाव भारंगी आहे. ही जास्त भेटत नाही, कमी प्रमाणात भेटते. ही भाजी पण आम्ही वर्षातून एक दोन वेळा तरी खातो. ही आंबाडी आहे. हे शिंद आहे आणि हे रानात जो भेटतो जो तेरा, तो तेरा आहे.